आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
बचत गटाचे बिल काढण्याच्या मोबदल्यात चाळीस हजाराची लाच स्वीकारताना सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग आयुक्त नितीन उबाळे यांना रंगेहात पकडले. सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची जोरदार कारवाई. बचत गटाने घेतलेल्या टेंडरचे बिल मंजूर केल्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडे पाच टक्के प्रमाणे चाळीस हजार रुपये लाचेची मागणी करणाऱ्या सांगलीच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग sangli वर्ग एक नितीन उबाळे यांना लाच स्वीकारताना रंगेहात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली आहे. या प्रकरणी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नितीन उषा संपत उबाळे वय शेहेचाळीस, राहणार खरे क्लब हाऊस, साफल्य बंगला, विश्रामबाग, sangli, मूळ राहणार लक्ष्मी हाऊसिंग सोसायटी ट्रँगल चाळीच्या पाठीमागे, साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांच्याविरुद्ध sangli शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. sangli येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे तक्रारदार यांनी बचत गट यांनी घेतलेल्या टेंडरचे बिल मंजूर केल्याच्या मोबदल्यात आरोपी लोकसेवक नितीन उबाळे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग sangli यांनी तक्रारदार यांच्याकडे दहा टक्के प्रमाणे लाचेची मागणी केल्याबाबत काल बुधवारी दिनांक सोळा रोजी तक्रार दाखल केलेली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने नितीन उबाळे यांच्याकडे पडताळणी केली असता तक्रारदार यांच्या बचत गटाचे आठ लाख बारा हजार रुपयांचे बिल मंजूर केल्याच्या मोबदल्यात मंजूर बिल रकमेच्या दहा टक्के प्रमाणे लाचेची मागणी करून तडजोडी अंती पाच टक्के प्रमाणे चाळीस हजार रुपये लाचेची मागणी करून आज गुरुवारी देण्यास सांगण्यात आले होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग sangli यांच्या पथकाने आज सापळा रचून नितीन उबाळे यांच्या कक्षामध्ये तक्रारदार यांच्याकडून चाळीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना नितीन उबाळे यांना रंगेहात पकडण्यात आले. त्या अनुषंगाने नितीन उबाळे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण sangli यांच्या विरुद्ध sangli शहर पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.
पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक किशोर कुमार खाडे, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, धनंजय खाडे, सीमा माने, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव, वीना जाधव यांनी या कारवाईत सहभाग घेतला. याबाबत पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांनी लाच मागणी संबंधाने तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बदाम चौक, sangli या ठिकाणी तक्रार करण्याचे आवाहन केलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.